नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची सर्वात मोठी बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातून. सोनपेठ तालुक्याचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या, राजेशदादा विटेकर यांचे सोनपेठकरांना आव्हान. सोनपेठ सावा सोनपेठ तालुक्यातील पाथरी मतदारसंघातील विविध विकास कामे करण्यासाठी आणि आपले मतभेद बाजूला ठेवून एकजुटीने कामाला लागून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन सोनपेठ येथील सभेत संबोधित करताना आमदार राजेश विटेकर यांनी केले. सोनपेठ तालुक्यासह पाथरी मतदारसंघात विविध विकास कामाच्या माध्यमातून आपण काम केले असून 548 बी राष्ट्रीय महामार्ग 759 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्यासाठी 10 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच शाळासाठी सुसज्ज इमारत बांधण्यासाठी जिल्हा परिषद शाळेसाठी 4 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. तसे मतदारसंघात विविध विकास कामांतर्गत 5 बुद्धविहार बांधण्यात आले असून त्यासाठी 25-15 निधी अंतर्गत प्रत्येक बुद्धविहार 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचे आवाहन यावेळी केले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत रोड राठोड यांनी भाषण करताना येणाऱ्या काळामध्ये सोनपेठ शहरातील मुदगल बंधाऱ्यातून सोनपेठ शहराला पाणी पिण्यासाठी 50 कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच शहरात विविध विकास कामे करण्यासाठी जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले आहे. यावेळी शिवाजी मावळे, रमाकांतदादा जहागीरदार, गौतमदादा मुंडे साळवे आदींची भाषणे झाली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दशरथ पाटील सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, माजी उपनगराध्यक्ष दत्तात्रय भाडुडे, दिगंबर भाडोळे पाटील, केशवबाप्पा भोसले, ॲडव्होकेट अशोक यादव, मल्लिकार्जुन सौदाळे मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. MN news 24 तासासाठी महादेव नरवटे, सोनपेठ.